एकदा भगवान शिवशंकर आणि देवी पार्वती एका छोट्या गावाजवळून जात होते. त्या गावामध्ये भगवान महादेवांचे छोटे मंदिर होते. श्रावण महिना सुरू झाला होता. गावातील लोक भगवान महादेवांना जल अर्पण करायला आणि पूजा करायला मंदिरामध्ये येत होते. पार्वती देवी भगवान शंकरांना म्हणाल्या, हे सर्व लोक तुम्हाला जल अर्पण करायला आणि तुमची पूजा करायला येत आहेत. मग हे सर्व लोक पापातून मुक्त होऊन त्यांना स्वर्गप्राप्ती होणार का? त्यावर भगवान शंकर म्हणाले, फक्त जल अर्पण करून त्यांना स्वर्गप्राप्ती होणार नाही, त्यांचे कर्म देखील चांगले असले पाहिजे. त्यावर पार्वती देवी म्हणाल्या, मग या सर्व लोकांमध्ये चांगले कर्म कसे आहेत हे कसे ओळखणार? त्यावर भगवान शिव म्हणाले, आपण या लोकांची परीक्षा घेऊ, मग तुला या प्रश्नाचे उत्तर कळेल. शिवपार्वतीने त्यांचे रूप बदलले. भगवान शिव हे एका सामान्य माणसाच्या रूपात आले आणि त्यांच्या अंगावर असंख्य फोड फुटलेले होते. तर देवी पार्वती सुंदर स्त्रीच्या रूपामध्ये प्रगट झाली. नंतर शिव पार्वती दोघेही मंदिरापासून काही अंतरावर जाऊन बसले आणि मंदिरामध्ये जाणाऱ्या लोकांना थांबवून ते मदत मागत. दोन पुरुष तिथे आले. तेव्हा भगवान शिव म्हणाले, मला तुम्ही दोघे मिळून मंदिरामध्ये घेऊन जाल का? शिवपिंडीवर जल अर्पण केल्यावर माझे फोड बरे होतील. तेव्हा ते दोन पुरुष बोलले, अरे तुला घेऊन आम्ही कसे जाऊ? आम्हाला देखील तेच होईल. नंतर ते देवी पार्वतीला म्हणाले, तुम्ही इतक्या सुंदर आहात आणि तुमचा नवरा कसा आहे? तुम्ही याला सोडून द्या आणि आमच्याबरोबर चला. पार्वतीने या गोष्टीला नकार दिला. ते दोघेही पुरुष त्यांची मदत न करता मंदिरामध्ये निघून गेले. मंदिरामध्ये जाण्यासाठी बरेच लोक येत होते, परंतु कोणीही मदत करत नव्हते. शिवपार्वती सर्व लोकांना मदतीसाठी विचारत होते. नंतर एक म्हातारी आजी तिथे आली. तेव्हा पार्वती त्यांना म्हणाली, आजी तुम्ही मला मदत करा, माझ्या नवऱ्याला आधार द्या, मंदिरामध्ये पिंडीवर जल अर्पण करायचं आहे.
तेव्हा ती म्हातारी म्हणाली, अगं तू एवढी सुंदर आहेस, तुला दुसरा नवरा भेटेल, तू या फोड आलेल्या नवऱ्याला सोडून दे. असं म्हणून ती म्हातारी निघून गेली. त्या गावामध्ये नुकतीच नवीन लग्न झालेली एक नवीन तरुण स्त्री होती. तिचे नाव सरिता होते. तिची सासू तिचा खूप छळ करत असे. तिला कुठेही घराच्या बाहेर जाऊ देत नसे. सरिता भगवान शंकरांची भक्त होती. श्रावण महिना चालू झाल्यामुळे आपण भगवान शंकरावर जल अर्पण करावे असे तिला वाटत होते. परंतु तिची सासू काही तिला घराबाहेर पडू देत नव्हती. भगवान शंकर आणि देवी पार्वती दिवसभर त्या मंदिराच्या बाहेर बसून होते, परंतु कोणीही त्यांना मदत केली नाही. सरिताची सासू काही कामानिमित्त थोडा वेळ बाहेर गेली होती. सरिता घराच्या बाहेर थांबली होती. तेव्हा त्यांच्या घराजवळ असणाऱ्या दोन स्त्रिया भगवान शंकरांच्या मंदिरात जायला निघाल्या होत्या. तिला वाटले की आपणही त्यांच्याबरोबर मंदिरात जावे. तिने विचार केला, सासू घरामध्ये नाही, ती येण्या अगोदर आपण मंदिरातून लगेच परत येऊ. म्हणून तिने घाईघाईमध्ये एक तांब्या भरून घेतला आणि त्या स्त्रियांबरोबर ती देखील मंदिरात निघाली. पूजेचे कोणतेही सामान तिने बरोबर घेतले नाही, कारण तिला लगेच परत यायचं होतं. त्या तिघीही मंदिराजवळ आल्या. तेव्हा सरिताने तिथे फोड आलेल्या माणसाकडे आणि पार्वती देवीकडे पाहिले. तेव्हा पार्वती देवी सरिताला म्हणाल्या, अगं माझ्या नवऱ्याला आणि मला मदत कर. माझ्या नवऱ्याला धरून आपण मंदिरामध्ये जाऊया आणि भगवान शंकरांना जल अर्पण करूया. असे केल्याने माझ्या नवऱ्याचे फोड लवकर बरे होतील. सरिता ज्या स्त्रियांबरोबर आली होती त्या ते ऐकून मंदिरामध्ये निघून गेल्या. सरिता मात्र तिथेच उभी राहिली. ती पार्वती देवींना म्हणाली, ठीक आहे, मी तुम्हाला मदत करते. मग तिने आणि पार्वती देवीने त्या माणसाला आधार दिला आणि त्यांना घेऊन ती मंदिरामध्ये गेली. त्या ठिकाणी जाऊन तिच्या पतीने पिंडीवर जल अर्पण केले. सरिताने देखील तिच्याबरोबर आणलेले जल भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केले. तिने पूजेचे कोणतेही सामान आणले नव्हते. तेव्हा आता भगवान शंकरांना काय अर्पण करायचे असा प्रश्न तिला पडला.
तेव्हा तिचे लक्ष तिच्या बोटातील अंगठीवर गेले. तिने ती सोन्याची अंगठी काढली आणि शिवपिंडीवर अर्पण केली. भगवान महादेवांना नमस्कार केला. सरिताने पुन्हा त्या दोघांना मंदिराबाहेर येण्यास मदत केली आणि ती घरी निघून गेली. ती गेल्यानंतर शिवपार्वती देखील तिथून निघून कैलास पर्वतावर आले. तेव्हा भगवान शंकर पार्वती देवींना म्हणाले, सरितासारखी जे लोक आहेत त्यांचे कर्म चांगले आहेत, त्यांना मी नक्कीच सहाय्य करतो आणि त्यांचे रक्षण करतो. त्यावर पार्वती देवी म्हणाल्या, अगदी तुमचे खरे आहे. दुसऱ्या दिवशी सरिताच्या सासूने तिच्या बोटाकडे पाहिले तर तिला अंगठी दिसली नाही. तिने सरिताला विचारले. तेव्हा सरिता म्हणाली, मला माहीत नाही अंगठी कुठे आहे. तेव्हा सासू म्हणाली, काल तू कुठे कुठे गेली होतीस, तिथे अंगठी पडली असेल. सरिताला वाटले आपण खरे बोलले पाहिजे, म्हणून ती म्हणाली, सासूबाई, तुम्ही बाहेर गेला त्यानंतर मी शिवमंदिरामध्ये गेले होते आणि तिथे मी माझी अंगठी भगवान शंकरांना अर्पण केली आणि नंतर घरी आले. घरी आल्यानंतर मी शेणाच्या गोवऱ्या बनवल्या. हे ऐकून तिची सासू खूप चिडली आणि सरिताला म्हणाली, अगं सोन्याची अंगठी कोण अर्पण करतं का? थोडं तुला कळायला पाहिजे. सरितावरती तिची सासू खूप रागावली. नंतर सरिता जेवण बनवण्यासाठी गोवऱ्या आणायला गेली. तिने ती गोवरी फोडून बघितली तर एका गोवरीमधून तिची अंगठी बाहेर पडली. तिला खूप आनंद झाला. ती अंगठी घेऊन सासूजवळ गेली आणि म्हणाली, भगवान महादेवांनी माझी अंगठी मला परत दिली. आणि झालेली सर्व घटना तिने सासूला सांगितली. सासूला देखील या गोष्टीचा पश्चाताप झाला आणि तिने सरिताची माफी मागितली. दुसऱ्या दिवशीपासून दोघीही भगवान महादेवांची पूजा करण्यासाठी मंदिरात जाऊ लागल्या. सरिताची सासू तिला अगदी मुलीप्रमाणे वागू लागल्या.